श्रीनिवासा श्री वेंकटेशा भक्तवत्सला भागवत प्रिय नित्य निर्मला नीलमेघ श्यामा पुराण पुरुषा पुंडरीकाक्षा नंदनंदना नवनीत चोरा पशुपालक श्री पाप विमोचन श्रीनिवासा श्री व्यंकट.
सृष्टि के आधार तुम्ही हो, जग के पालनहार तुम्ही हो, तुम्ही से ही होता है सवेरा,
जहाँ नहीं तुम वहाँ अंधेरा.
प्रातः काल में जब तुम आते, दूर अंधेरा तुम ही भगाते, तीनों लोक तुम्ही से रोशन,
नतमस्तक होता है जन जन.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास LICच्या पॉलिसीचे जीवनात का महत्त्वाचे आहे याबद्दल मी माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रत्येक कुटुंबातील स्त्री पुरुषांनी LIC policy काढण्यासाठी विचार केला पाहिजे. नंतर प्रत्येक कुटुंबातील स्त्री पुरुष हे असा विचार करतात की वेळ निघून गेल्यावर आज आपल्याकडे पेन्शन प्लॅन, जीवन उमंग, जीवन उत्सव, स्मार्ट पेन्शन प्लॅन, जीवन शांती, जीवन अक्षय हे पेन्शन प्लॅन काढायला पाहिजे होते, असा म्हातारपणी विचार करतात. आपल्या नातवंडांना नात नातू पैसे कुठेतरी उपयोगी आले असते असा पण विचार करतात. पण आधी हा विचार करतात की नाही, हे माहीत नाही. आज आपल्याला प्रत्येक क्षेत्रात पैसे लागतात. अगदी लहान मुलांच्या दवाखान्यापासून, शाळेपासून आणि तसेच मुला मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक घडवण्याच्या गोष्टीतून, दृष्टिकोनातून अनेक ठिकाणी पैसे लागतात. याचा पालक विचार करत नाहीत. काही पर्सेंटेज व्यक्ती असा विचार करतात की मला कधी शॉपिंग, फ्लॅट घ्यायला पैसे लागतात आणि तसेच फोर व्हीलर आणि विमानाने फिरायला पैसे लागतात, म्हणून काही पर्सेंटेज व्यक्ती LIC policy काढतात. विचार करा. एक, घर पाहिजे तर लोन मिळू शकते. दोन, गाडी पाहिजे तर लोन मिळू शकते का? तीन, शिक्षणासाठी देखील लोन मिळू शकते. परंतु चार, प्रत्येक स्त्री पुरुषांनी हे लक्षात घेतले पाहिजे की रिटायरमेंटसाठी लोन मिळत नाही. पूर्वीच्या काळात कितीतरी शिक्षक, प्राध्यापक, वकील, डॉक्टर, इंजिनियर असे अनेक क्षेत्रातील लोक आहेत. पूर्वीच्या काळात जरी पेन्शन मिळत असली तरी प्रत्येक स्त्री पुरुष पैशाची बचत करून LIC policy काढायचे प्रमाण जास्त होते. आता पण आहे, पण असे काही मोजके लोक आहेत ते विचार करत नाहीत. जे विचार करत नाहीत त्यांच्यासाठी LIC ॲडवायझरचा सल्ला आवश्यक आहे. आज जर आपण मुला मुलींच्या नावाने LIC policy काढली तरी पण मुला मुलींचा विवाहात आपण पैसे खर्च करू शकता. तसेच शिक्षणात करिअर घडवण्याच्या दृष्टीने विचार करू शकता. हा आपण सामाजिक दृष्टीने विचार करण्याची गरज आहे. आता पगार जास्त आहे, पण लोकांना पेन्शन आहे का? नाही. हा विचार करून LIC अनेक प्रकारचे पेन्शन प्लॅन आहेत. एक, जीवन उत्सव. दोन, जीवन उमंग. तीन, जीवन अक्षय. चार, जीवन शांती. पाच, पेन्शन प्लस. सहा, smart pension plan, joint life आणि सिंगल लाईफ असे विविध प्रकारचे LIC पॉलिसीमध्ये पॉलिसी प्लॅन आहेत. उद्याचा दिवस जर आपल्या मुला मुलींना व्यवसाय दुकान लावायचे असेल तर आजपासून प्रत्येक स्त्री पुरुषांनी पेन्शन प्लॅन घेणे गरजेचे आहे. रिटायरमेंटसाठी LICच्या पेन्शन योजनेमध्ये आत्तापासून गुंतवणूक करा आणि उतार वय जगा स्वतःच्या हिमतीवर, तेही निश्चित LIC का ब्रीद वाक्य, LIC का हो साथ तो फिक्र की छोडो बात. आपल्या म्हातारपणी मुलांकडे पेन्शन प्लॅन म्हणून पाहू नका, कारण त्यांचे स्वतःचे खूप प्लॅन्स असतील. कल्पना करा, तुम्ही निवृत्त झाला आहात, तुम्हाला ट्रिपला जायचे आहे आणि तुम्हाला पेन्शन नाहीये, पैसेच नाहीत, तर आपण काय करणार हा प्रश्न स्वतःला विचारा आणि आत्मपरीक्षण करा. मुला मुलींकडे ट्रिपला जाण्यासाठी पैसे मागताना कसे वाटेल हा पण विचार करा. अनेक साईटवर वयस्कर मंडळी काम करताना दिसतात, कारण त्यांना पेन्शन नसते, कारण की त्यांनी तरुणपणात LIC pension प्लॅनची तरतूद केलेली नसते. पण ते पण असा विचार करतात की आपण तरुणपणात पेन्शन प्लॅन काढला असता तर ही वेळ आपल्यावर आली नसती. आजच LICची पेन्शन योजना घ्या आणि स्वावलंबी व्हा. LICचे जीवन उमंग आणि जीवन उत्सव प्लॅन घ्या. त्यामध्ये 8% आणि 10% life time guaranteed tax free उत्पन्न वयाच्या 100 वर्षापर्यंत, तेही अनेक फायदे मिळतील. बोनस आणि रिस्क कव्हर पण ह्यामध्ये आपल्याला फायदा मिळू शकतो. म्हणूनच आजच अधिक माहितीसाठी LIC ॲडवायझरला संपर्क करा. नमस्कार सर, मॅडम, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. मी LIC advisor म्हणून काम करत आहे. माझा मोबाईल नंबर आहे 8007754182. मी मराठीतून परत एकदा सांगतो, 8007754182. आजच विचार करा आणि विचार करून LIC ॲडवायझरला संपर्क करा ही नम्र विनंती. जर कोणाची pension plan LIC policy काढायची इच्छा असेल तर अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.